नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बातमी येत आहे मातोश्रीवरून. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीवरून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. उद्धव ठाकरेंनी घेतला सर्वात मोठा निर्णय. याच निर्णयाची भीती शिंदेच्याही गटाला होती. आता मात्र उद्धव ठाकरेंनी तो निर्णय घेतलाच. याच निर्णयाकडे समस्त शिवसैनिकांसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागले होते. पाहुयात काय मोठा निर्णय. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसेना या पक्षाची स्थापना केली. मात्र बाळासाहेबांनंतर या पक्षाची संपूर्ण जबाबदारी ही उद्धव ठाकरेंनी स्वीकारली. मात्र एकनाथ शिंदेंनी हा शिवसेना पक्ष अत्यंत चातुर्य पद्धतीने आपल्याकडे खेचून घेतला आणि सर्व नेते एक एक करत ठाकरेंची साथ सोडत शिंदेंच्या शिवसेनेत गेले आणि उरले ते सच्चे शिवसैनिक जे आजही ठाकरेंसोबत आहेत. म्हणून आज ठाकरेंनी घेतलेल्या निर्णयामुळे पुन्हा महाराष्ट्रातील जनता ही पुन्हा ठाकरेंसोबत तितक्याच हिमतीने उभे राहील राहिले आहेत. ठाकरेंना सोडून गेलेल्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढत आहेत. याचं दुःख ठाकरेंना मुळीच नाही, कारण ठाकरेंनी आजपर्यंत असे अनेक खासदार, आमदार, नगरसेवक, महापौर, उपमहापौर स्वतः तयार केले आहेत आणि जोपर्यंत ठाकरेकडे कडवट आणि सच्चा शिवसैनिक आहे तोपर्यंत ठाकरे मात्र आज तगत हिंदुस्थानचा भगवा घेऊन लढत आहेत. जीवनात प्रत्येकाला स्वातंत्र्य आणि अधिकार आहेत. तुम्ही पाहिजे तिकडे जावा, मात्र मातोश्रीचे नाव खराब करू नका, शिवसेनेचे नाव खराब करू नका, कारण या मातोश्रीमुळेच आपण मोठे झालो आहोत, असंही ठाकरेंनी ठणकावून सांगितलंय. मिळालेल्या माहितीनुसार काल शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी दिल्ली येथे फोन करून अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांची वेळ मागितल्याची माहिती समोर येत आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमित शहांनी उद्धव ठाकरे यांना वेळ दिली असल्याची माहिती समोर येत आहे. विश्वसनीय सूत्रांनी ही माहिती दिली आहे की यंदा ठाकरेंची आणि मोदींची गुप्त बैठक ही येणाऱ्या महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने असणार आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत ठाकरेंचा पक्ष हा महायुतीसोबत राहणार आहेत आणि जर ठाकरे हे महायुतीत आले तर पुन्हा एकदा शिंदेचे आमदार आणि खासदार, नगरसेवक हे पुन्हा उद्धव ठाकरेकडे परत येऊ शकतात, कारण सत्तेशिवाय काही काम होऊ शकत नाही, सर्वांनाच माहीत आहे. आणि जर तसे झाले तर पुन्हा ठाकरेंना आपली वडिलांची चोरीला गेलेली शिवसेना पक्ष चिन्ह पुन्हा मिळू शकते, कारण पुन्हा त्याच आमदार, खासदार, नगरसेवक संख्यांची सदस्यांची घरवापसी होणार आहे. त्यामुळे ठाकरे गटात वाढलेली संख्या पाहता उद्धव ठाकरे पुन्हा शिंदेच्या शिवसेनेवर दावा करू शकतात आणि हातून गेलेली शिवसेना पुन्हा मिळू शकतात. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.